तारदाळ सेवा सोसायटी नंबर 1 व 2 यांचा राहुल आवाडे यांना जाहीर पाठिंबा. हातकणंगले तालुक्यातील इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांना तारदाळमधून वाढता पाठिंबा मिळतोय. यामध्ये तारदाळ विकास सेवा सोसायटी नंबर 1, सेवा सोसायटी नंबर 2चे चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक मंडळ यांनी महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांना आपला पाठिंबा संस्था कार्यालयात जाहीर केला. सदर पाठिंब्याचं पत्र मानगावचे सरपंच राजू मगदुम यांच्याकडे सुपूर्द केला.
यावेळी अनेक मान्यवरांनी आपल्या मनोगतात राहुल आवाडे यांनी केलेल्या विकास कामाबाबत समाधान व्यक्त करीत त्यांच्या पाठीशी ठामपणे राहण्याचा निर्धार केला.
ह्या 5 वर्षामध्ये आपल्या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांचं अतिशय सुंदर काम आपल्या या गावामध्ये झालं, विधानसभा मतदारसंघामध्ये झालं, तसंच आमच्या ह्या तारदाळ गावामध्ये सुद्धा झालं. आणि या निमित्त आता ते विधानसभेला उभारलेले आहेत, तरी आमच्या तारदाळ नंबर 2चे सगळे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक यांच्या वतीनं मी त्यांना जाहीर पाठिंबा जाहीर करतो. आणि तसेच आपल्या गावामध्ये 90% मतदान हे डॉक्टर राहुल आवाडे साहेबांना होईल याची मी ग्वाही.
या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये डॉक्टर राहुल आवाडे आणि विद्यमान आमदार माननीय प्रकाशअण्णा आवाडे यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने या मतदारसंघाचा कायापालट झाला.
यावेळी प्रसाद खोबरे, यशवंत वाणी, भीमराव बन्ने, Jayprakash Bhagat, Suryakant Jadhav, chairman Bharat Chougale, vice chairman Mahadev Chopde, chairman Mahesh Patil, vice chairman Deepak Powar, Balgonda Patil, Pramod Chougale, Kumar Chougale, Sandeep Khot, Ashok Jadhav, Bhauso Waske, Vasant Chougale, Satish Narmade, Vijay Chougale, Sushant Shinde, Suresh Bhagat, Sadashiv Khot, Ramesh Narmade, Ashok Chougale, Subhanna Salunke, Babaso Kamble, Raosaheb Mangsule, Shirish Shidhone, Deepak Khot, Ashok Patil, Sheetal Magdum, Ramesh Narmade, Virendra Patil, Prakash Patil आदींसह विविध संस्थेचे पदाधिकारी व महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.